हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर आजचा आपला व्हिडिओ आहे परीक्षेची डेट काय आहे इयत्ता 8वी करिता स्कॉलरशिपची एक्झाम, जे इयत्ता 8वी चे स्टुडंट्स एक्झाम देणार आहेत तर त्यांना परीक्षेची माहिती काय आहे त्याच्यावरती आपण हा व्हिडिओ बनवला आहे. तर त्याआधी आपण बघून घेणार आहे आपल्या अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झाली आहे, ऑनलाईन बॅच आहे इयत्ता 5वी व 8वी करिता स्कॉलरशिप इयत्ता 5वी व 8वी करिता. इथं तुम्हाला तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर्स होणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे, टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत मिळणार आहे, तसेच व्हिडिओ डाउनलोड करायची सुविधा सुद्धा असणार आहे आणि डिजिटल बोर्ड वरती लाईव्ह क्लास होणार आहे व ते लेक्चर्स तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकणार आहे. तर आणखीन काय हवं मित्रांनो, हे सर्व फॅसिलिटीज तुम्हाला मिळून जाणार आहे ह्या बॅच मध्ये. तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि लवकरात लवकर तुमचे ऍडमिशन बुक करायचे आहे. आपल्याकडे आता नवीन बॅच स्टार्ट झालेले आहेत. तर आपला व्हिडिओ आहे परीक्षेची तारीख काय आहे स्कॉलरशिप एक्झाम इयत्ता 8वी करिता. तर त्याच्यासाठी आपण गुगल वरती सर्च केलाय standard 8 scholarship exam date. महाराष्ट्रासाठी बघतोय म्हणून आपण महाराष्ट्राचीच डेट साठी आपण सर्च केलाय. तर इथं आपल्याला इन्फॉर्मेशन मिळाली आहे, the Maharashtra scholarship examination for standard 5th and standard 8 class, म्हणजे 5वी आणि 8वी दोघांकरिता for 2026 is scheduled to be conducted in February 2026. म्हणजे फेब्रुवारी 2026 मध्ये तुमची एक्झाम होणार आहे. अजून डेट डिक्लेअर झालेली नाहीये. आपल्याला डेट डिक्लेअर जेव्हा होईल तेव्हा याच्यावरती मी नक्की व्हिडिओ बनवणार आहे. बट आपल्याला आता मंथ्स डिक्लेअर होऊन गेले आहेत. आपल्याला मंथ्स पण खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्याला स्टडी प्लॅन करायचा आहे, कसं सगळं कोणते काम कधी होणार आहे, कधी तुम्हाला ऍडमिट कार्ड मिळणार आहे, हे सर्व इथं तुम्हाला कळून जाणार आहे. तर तुम्ही सुद्धा हे सर्च करून इन्फॉर्मेशन काढू शकतात. तर पुढे with the Maharashtra State Council of Examination MSCE in Pune releasing in hall tickets in January 2026 and the results in April 2026. म्हणजेच की तुम्हाला हॉल तिकीट जानेवारी मध्ये मिळणार आहेत आणि रिझल्ट तुमचे डिक्लेअर होणार आहे एप्रिल 2026 मध्ये.
तर इथं काही तारखा, काही काय म्हणतात, मंथ्स दिलेले आहेत तुम्हाला, कुठल्या मंथ्स मध्ये तुम्हाला काय मिळणार आहे. तर ऍडमिट कार्ड तुम्हाला जानेवारी 2026 मध्ये मिळणार आहे. एक्झाम तुमची होणार आहे फेब्रुवारी 2026 मध्ये. तसेच तुम्हाला एक्झाम झालेले पेपर, त्यांचे आन्सर कीज डिक्लेअर होणार आहे मार्च 2026 मध्ये आणि रिझल्ट तुमचे डिक्लेअर होणार आहे एप्रिल 2026 मध्ये. आता ह्या सर्वांच्या डेट्स अजून डिक्लेअर झालेल्या नाहीये मित्रांनो. आपल्याला नियमितपणे इथं सर्च करत राहून त्याचे नियमितपणे अपडेट्स घेत राहायचे आहे. मला जसेच अपडेट करणार, मी त्याच्यावरती व्हिडिओ नक्की बनवणार आहे मित्रांनो. पण तुम्हाला जरी इन्फॉर्मेशन हवी असली तर तुम्ही सुद्धा गुगलवरती असं सर्च करून तुम्हाला ही सर्व इन्फॉर्मेशन मिळून जाणार आहे. तर असा आपला हा व्हिडिओ होता. एक्झामची डेट काय आहे, अजून आपल्याला डेट्स नाही कळले, पण मंथ्स कळले आणि तुम्हाला अभ्यास कसा करायचा याची प्लॅनिंग आता चालू करायची आहे. कसं चांगलं चांगलं तुम्ही अभ्यास करू शकता, प्लॅनिंग ही आत्ताच चालू करा मित्रांनो. एक्झाम खूप जवळ आहे आणि वेळ खूप कमी आहे. तर असा व्हिडिओ होता आपला आजचा. तुम्हाला नक्की महत्वपूर्ण वाटला असेल तर लाईक करा आणि आपल्या अकॅडमीमध्ये बॅच स्टार्ट झालेली आहे, नवीन बॅच, तुम्ही सुद्धा ऍडमिशन घेऊ शकता. ऍडमिशन घ्यायला तुम्हाला फक्त कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. अधिक माहिती हवी असल्यास सुद्धा तुम्ही ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात आणि नवीन बॅच स्टार्ट झालाय ते तुम्ही जॉईन करू शकतात. तर असा आजचा आपला हा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. OO Academy School Exam channel. Thank you.